Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाळासाहेब राजाराम माने क्रीडा व शैक्षणिक संस्थेच्या वतीने नागठाणेच्या नवनियुक्त सरपंच सौ योगिता शिंदे यांना शुभेच्छा. नागठाणे तालुका पलूस येथील सरपंचपदी काँग्रेसच्या योगिता विजयकुमार शिंदे यांची बिनविरोध निवड झाली. भाजपाच्या अर्चना जाधव यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे आज या जागेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. या सरपंच पदासाठी योगिता शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी व्ही बी पाटील यांनी सौ योगिता शिंदे यांची बिनविरोध निवड झाली असे जाहीर केले. यावेळी सौ योगिता शिंदे यांना सर्व स्तरातून शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. यामध्ये शुभेच्छुक श्री बाळासाहेब राजाराम माने क्रीडा व शैक्षणिक संस्था इचलकरंजीचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब माने, उपाध्यक्ष श्री अवधूत भागवत, सचिव श्री सुशांत माने, तसेच सदस्य संदीप पाटील, राजेंद्र खटावकर, सुरेखा माने, अश्विनी माने, यासीन पकाली, प्रमोद साळुंखे, वंदना कोरे, मेघदूत भागवत, पवन पाटील, सर्व मित्र परिवार यांनीही त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. न्यूज चॅनल नेटवर्कसह.